अंमलझरी येथे नागपंचमी सण उत्साहात साजरा. निपाणीजवळ असलेल्या अंमलझरी या गावामध्ये श्रावण महिन्यातील पहिला सण पंचमीचा असल्याने सकाळी या मंदिरामध्ये गावचे कुंभार सचिन कुंभार यांनी चिखलाच्या नागाची ही कृती तयार करून पूजनासाठी ठेवली होती. सकाळपासूनच मंदिरामध्ये नागाची पूजा करण्यासाठी भक्तांची गर्दी झाली होती. रामा चौधरी यांनी आलेल्या भक्तांचे नारळ फोडण्याची व्यवस्था मंदिराच्या बाहेरील बाजूस अत्यंत चांगल्या पद्धतीने केली होती. दुपारी बारा वाजता निपाणीतील सर्पमित्र सागर रेडेकर व संतोष चौडके यांनी जिवंत नागाचे दर्शन मंदिर येथे सर्व भक्तांना घडवून दिले. प्रथमतः या नागदेवतेच्या मडक्याची पूजा गावातील महिलांच्या हस्ते हळद कुंकू लावून औक्षण करून विधिवत पूजा करण्यात आली. सर्वांना नागदेवतेचे दर्शन मंदिराच्या नंदीच्या समोरील बाजूस सर्वांना घडले. यामध्ये नागदेवतेचे विविध पैलू सर्वांना पाहण्यास मिळाले. त्याचे पुचकारे पाहून अंगावर शहारे येत होते. सुरुवातीपासूनच नाग, साप व सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असणाऱ्या भक्तांना आज महादेव मंदिरात या नागाचे नागपंचमी सणा दिवशी दर्शन झाल्याने सर्वांनी भावना व्यक्त करून मनोभावे पूजा करून आशीर्वाद घेतले. एरवी साप नाग दिसणे हे अनपेक्षित घटना असते, पण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे दर्शन घडणे व त्याची पूजा सर्वांच्या हस्ते होणे हे आमचे भाग्य समजतो, असे महिलांनी बोलून दाखवले. आजपर्यंत नागपंचमी सणादिवशी गावात एवढ्या गर्दीने नाग पाहणे हे दुर्मिळच होतं. ते आज प्रत्यक्षात घडलं. याबद्दल सर्वांच्या चेहऱ्यावर नागपंचमी सणाचा आनंद दिसत होता. नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी सर्वांची झुंबड उडाली होती. गावातील भक्तगण, महिला वर्ग, बालचमू यांनी मनसोक्त होऊन निर्मळ मनाने नागपंचमी सणाचा आनंद लुटला. आज या सणानिमित्त नागदेवतेचे दर्शन घडवणाऱ्या सर्व मित्रांचे श्री महादेव सेवा संघ व ग्रामस्थ यांच्या वतीने आभार मानण्यात आले. Police of India News Media, Nipani, Karnataka.